Good evening friends. आज देखील मी आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर, नॉलेजेबल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत आहे. बघा, वरती आपल्याला कंजंक्शन हे नाव लिहिलेलं दिसत आहे. कंजंक्शन म्हणजे मराठीत उभयान्वयी अव्यय असा त्याचा अर्थ होतो आणि हे सर्व इंग्रजीतील कंजंक्शन दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडण्याचं काम करतात. मग नेमकं दोन शब्द कसे जोडले जातात, दोन वाक्य कसे जोडले जातात, कोणत्या अर्थाने जोडले जातात इंग्लिशमध्ये, त्या सर्वांचं काम इंग्रजीतील उपलब्ध असलेले सर्व कंजंक्शन करत असतात. परंतु त्या कंजंक्शनचा वापर करण्याच्या अगोदर इंग्रजीतील सर्व कंजंक्शनचा आपल्याला मराठीत अर्थ माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. मग मराठीत अर्थ माहीत असणे फार का महत्त्वाचे आहे? कारण की ते कंजंक्शन नेमकं आपण कोणत्या अर्थाने वाक्यामध्ये वापरत आहोत हे आपल्याला क्लिअर व्हावं, हे आपल्याला स्पष्ट व्हावं, हे आपल्याला समजावं, त्यासाठी प्रत्येक कंजंक्शनचा अर्थ मराठीत आपल्याला माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. तर बघा, इंग्रजीतील असे कोणकोणते कंजंक्शन आहेत जे अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि त्या सर्व कंजंक्शनचा मराठीमध्ये काय अर्थ होतो हे देखील मी आपणास सांगणार आहे. पहिलं कंजंक्शन आहे फॉर. त्याचा अर्थ होतो कारण, यासाठी. अँड म्हणजे आणि. नॉर, एन ओ आर, यदा कदाचित. Nor, N O R, nor हे कंजंक्शन आपल्यासाठी नवीन असू शकतं. या नॉरचा अर्थ होतो हे नाही आणि तेही नाही, हे नाही आणि तेही नाही. त्याच्यानंतर बट म्हणजे पण किंवा परंतु. ऑर म्हणजे किंवा किंवा अथवा. आपल्याला परीक्षेमध्ये दोन प्रश्न दिलेले असतात आणि त्या दोन प्रश्नांच्या मध्ये ऑर असतो, म्हणजे तुम्ही वरचा प्रश्न सोडवला तरी सारखे मार्क्स मिळणार, खालचा प्रश्न सोडवला तरी सारखे मार्क्स मिळणार. त्या मध्यंतरीमध्ये ऑर असतो, हा किंवा तो प्रश्न. त्याच्यानंतर yet, Y E T, yet, तरीही, तरीसुद्धा. एस ओ, सो, म्हणून, त्यामुळे. तर जवळजवळ या पहिल्या स्क्रीनमध्ये सात ते आठ कंजंक्शन आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसऱ्या स्क्रीनवर देखील काही कंजंक्शन आहेत. ते कंजंक्शन मी आपल्याला एक्सप्लेन करतो, लक्षात ठेवा. बघा, पहिलं कंजंक्शन आहे आफ्टर. आफ्टर म्हणजे नंतर. त्याच्यानंतर अल्दो आणि दो, जरी असूनही. अल्दोचा अर्थ होतो जरी, दो म्हणजे असूनही. ॲज, ॲज म्हणजे जसे, म्हणून. ॲज if जणू काही, जसे की. ॲज लॉंग ॲज जोपर्यंत, तोपर्यंत. Because, because म्हणजे कारण. बिफोर म्हणजे आधी किंवा पूर्वी. इफ म्हणजे जर. सिन्स म्हणजे तेव्हापासून किंवा कारण. सो that जेणेकरून. दॅन पेक्षा. दॅट की. अनलेस जर नाही तर शिवाय. म्हणजे इंग्रजीतील हे सर्व कंजंक्शन आपल्याला माहितीच असलं पाहिजे. या कंजंक्शन शिवाय इंग्रजीची वाक्यरचना तयार होऊ शकत नाही किंवा इंग्रजीच्या वाक्यरचना कधीही तयार होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला सर्व कंजंक्शनचा मराठीमध्ये अर्थ माहिती असणे फार महत्त्वाचं आहे. जर आपल्याला एक उत्तम रीडर म्हणजे वाचन कर वाचणारा असं वाचक व्हायचं असेल, उत्तम लिसनर म्हणजे श्रोता व्हायचं असेल, उत्तम रायटर म्हणजे लेखक व्हायचं असेल आणि उत्तम स्पीकर म्हणजे व वक्ता व्हायचं असेल, तर या गोष्टी, या शब्दांचा, या कंजंक्शनचा अर्थ आपल्याला माहिती असणं पाच हजार टक्के अनिवार्य आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, पुढे अजून काही कंजंक्शन दिलेले आहेत, ते देखील आपण बघूया. ती कोणती कंजंक्शन आहेत बघा. अंटील किंवा टील याचा अर्थ तो पर्यंत. व्हेन जेव्हा, व्हेनेवर जेव्हा कधी, वेअर जेथे. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की when, whenever, wear हे प्रश्नार्थक शब्द आहेत. इंग्रजीमध्ये यांच्या मदतीने प्रश्न तयार केले जातात, क्वेश्चन तयार केले जातात. मग नेमकं हे कंजंक्शन कसे असू शकतात? तर एक कॉन्सेप्ट आपली क्लिअर करा, एक गोष्ट आपली क्लिअर करा की when, whenever, wear हे जे काही शब्द आहेत, हे जरी प्रश्नार्थक शब्द असले पण इंग्रजीमध्ये ते शब्द देखील दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचं काम करतात. बरोबर. पुढे बघूया. वेरेवर कोठेही, जेथे कोठे. व्हाईल जेव्हा, त्याच वेळी. वेदर की किंवा किंवा, की किंवा किंवा या अर्थाने हे कंजंक्शन वापरले जातात. अजून काही कंजंक्शन आहेत जे जोडीने येतात इंग्रजी वाक्यरचनेमध्ये, ते कंजंक्शन देखील बघूया. पहिलं कंजंक्शन आहे बोथ आणि अँड. तर बोथचा अर्थ होतो दोन्ही, अँडचा अर्थ होतो आणि.
आयदर ऑर, कुणी कुणी याला इदर ऑर म्हणतो. आयदर ऑर, एक तर किंवा. त्याच्यानंतर नायदर नॉर, हेही नाही तेही नाही, हेही नाही तेही नाही. म्हणजे he is neither teacher nor headmaster. तो शिक्षकही नाही आणि मुख्याध्यापकही नाही, असा त्याचा अर्थ होतो. नायदर ऑर नॉरचा आपल्याला उपयोग करून दाखवला. She is neither singer nor teacher. ती गायिका पण नाही आणि शिक्षिका पण नाही. बघा, दोन वाक्य म्हणून दाखवली. त्याच्यानंतर not only but also. Not only but also, केवळ हेच नव्हे तर तेही. He is not only rich but also powerful. तो फक्त श्रीमंत न होताच पण शक्तिशाली देखील होता. म्हणजे श्रीमंत पण होता आणि शक्तिशाली पण होता. The birds are not only colourful but also plenty. फक्त पक्षी वेगवेगळ्या रंगाचे न होते तर अनेक प्रकारचे होते. बघा, या ठिकाणी देखील दोन वाक्य मी आपल्याला बनवून दाखवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे याचा वापर करू शकतो. वेदर ऑर, हे किंवा, हे की किंवा. ॲज ॲज, तितके जितके. ॲज ॲज म्हणजे काय? तितके जितके. त्याच्यानंतर सच that, असे की. तर हे सर्व कंजंक्शन इंग्रजीमध्ये दोन वाक्याने दोन शब्द जोडण्याचे कसे काम करतात, तर यांच्या मदतीने आपण आपल्या पुस्तकात किंवा आपल्याजवळ इंग्लिश ग्रामरचं पुस्तक असेल किंवा तुम्ही नेट किंवा इंटरनेटचा वापर करत असाल, तर त्यावर तुम्ही यांच्या मदतीने असणारे वाक्य शोधून काढा, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. इंग्रजीमध्ये ही सर्व कंजंक्शन अतिशय very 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 important आहेत. यांचा एकदा अर्थ माहिती झाला तर तुम्ही कोणतेही वाक्य बनवू शकतात, कोणतंही वाक्य लिहू शकतात, कोणतंही वाक्य वाचू शकतात, लहान वाक्याचं मोठं वाक्य तयार करू शकतात किंवा मोठ्या वाक्याचे देखील लहान वाक्य तयार करू शकतात. एवढे जादूचे हे सर्व काय आहेत? कंजंक्शन आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.